गणपतीला पण मिळाला नाही आणि आता दिवाळीलाही मिळणार नाही अशी शक्यता व्यक्त होते. बरेच कयास लगावले जाते की सरकारला एकनाथ शिंदे यांची योजना आहे म्हणून ती बंद पाडायची, राजकारण यामागे लपलंय का असा पण प्रश्न उपस्थित केला जातो.
नाही, खरं आहे की गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळीसाठीचा सुद्धा आणि गणपती जे गणेशोत्सव येतात त्यावेळेला हे दोन्ही जे आहेत ह्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत. म्हणजे मग हे सगळे जे आहे त्या टेंडर वगैरे अमकं तमकं नेमतेचे सगळे जे आहेत पोच करण्याच्यासाठी जे आहे वेळ मिळेल. परंतु फायनान्सने जे काय या वेळेला त्यांनी सांगितलं की शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी गणपतीला सुद्धा दिले नाही. आणि मग दिवाळीसुद्धा मी त्याच्यातच म्हटलं होतं की कारण गणपती झाले की दिवाळी ताबडतोब फार लवकर येते आहे, त्यामुळे दोन्हीचा आपण एकत्रित निर्णय घ्यायला पाहिजे आहे. आणि साधारणपणे त्याला खर्च येतो म्हणजे 450-500 कोटी रुपये, परंतु त्यातले 100 रुपये आपण घेतो परत त्यांच्याकडून, प्रत्येकाकडून. त्यामुळे 350 कोटी रुपयेपर्यंत एक anandacha shidha द्यायला कमी जास्त असा खर्च होतो. परंतु याला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही.
अशी एक चर्चा आहे.
लाडकी बहीण योजनेचा कुठेतरी तो निधी दिला जातो, त्याच्यामुळे याचा फटका बसतोय का या सगळ्या योजनेला प्रामुख्याने?
मला स्वतःला असं वाटतंय, कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला 35-40 हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच ह्या गोष्टीचा फटका बसतो. आता त्याच्यामध्ये तर आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस, शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहेत निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढाताण निश्चितपणे होत राहणार आहे आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला यावर्षी काही करता येणं शक्य नाही.
ही योजनाच बंद होईल अशी एक चर्चा आहे.
प्रामुख्याने गेल्या वेळेस जे काही
खरंच हे असं होऊ शकतं का आगामी काळामध्ये?
मला काही कल्पना नाही पुढे आता पुढच्या ज्या वेळेला एखादा जो काही कार्यक्रम येईल त्याला काय परिस्थिती असेल निधीची, फायनान्सची, ते आताच मी सांगू शकणार नाही.
पण निवडणूक
शिवभोजन थाळी तुमच्या विभागाची खरं तर शिवभोजन
किमान किमान या पुढच्या काळामध्ये खास करून पूरग्रस्त भागासाठी तरी, किमान पूरग्रस्त भागासाठी ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे अतिवृष्टीमुळे, किमान या भागातल्या लोकांसाठी तरी आनंदाच्या शिधा किंवा अशा प्रकारची किट आपल्या विभागामार्फत दिले जाणार आहे किंवा वस्तू.
नाही तर आता आम्ही आमच्या विभागामार्फत आमच्याकडे काय गहू आणि तांदूळ असतात, तिथे आम्ही सुरुवातीला 10-10 किलो जे आहेत ते वाटप सुरू केलेलं आहे. त्याच्यावर सरकार आणखी मला वाटतं आमच्या 5-5 हजार रुपये जे अडचणी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना देत आहेत आणि बाकीचे पंचनामे वगैरे करून जे आहेत भारत सरकार आणि काही प्रमाणामध्ये पैसे भारत सरकार निश्चितपणे मदत करणार आणि बाकीचे मग आपल्यालाच ते करावं लागेल आणि शेतकऱ्यांना अगोदर त्यांचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील.
भुजबळ साहेब, तुमचे या अगोदरचे शिवभोजन थाळी असेल, त्याच्यानंतर आता हे वाटप असेल, ह्या सगळ्या योजना कुठेतरी बंद होत चालत असं म्हणायचं का की घेतलेले निर्णय असेल?
नाही तर हे खरं आहे की शिवभोजन थाळीसाठी सुद्धा त्याच्या निधीसाठी आम्हाला फार म्हणजे प्रयत्न करावे लागतात. शिवभोजन थाळीचे सुद्धा वर्षाला 140 कोटी रुपये, 140 कोटी रुपये वर्षाला 2 लाख लोकांना प्रति दिवस जर जेवण दिलं तर तेवढे पैसे लागतात. परंतु आतापर्यंत जे आहेत फक्त 70 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्यातले आता काही सगळेच पैसे काही मिळाले तसं काही मला काही वाटत नाही. आणि ही मंडळी जी आहेत सगळे शिवभोजनवाले, ही अतिशय गरीब मंडळी असतात. ही काही मोठ्या मोठ्या बिल्डरसारखे वर्षभर थांबला, 2 वर्ष थांबला असं काही होत नाही. हातावरचं पोट असतं त्यांच्या, त्यामुळे त्यांच्या तक्रारी जास्त येत असतात या निधीच्या बाबतीमध्ये. तर आम्ही आमचं काम करत असतो, पैसे मागत असतो, पण
विरोधक आता टीका
लाडक्या बहीण योजने
पुढे पुढे काय करायचं आहे ते अजून काय स्पष्ट झालेलं नाही. पण त्याचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घ्यावा लागेल की हे काय करायचं.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे अजूनही 2100 रुपये झालेले नाही, दिले गेले नाही. हा आत्ताची अशी वेळ येते की योजना बंद करायची वेळ येते. मात्र जर हे पैसे वाढले पुढे तर मात्र सर्व योजना बंद करण्याची वेळ देखील येऊ शकते का पूर्णपणे?
आता पुढचं मी काय सांगू की आपलं उत्पन्न किती वाढत आहे आणि मग खर्च आपण किती करू शकतो आहे हे सांगता येणं कठीण आहे.
पण पैसे वाढणार.
परंतु एक आहे की सगळ्याच डिपार्टमेंटला निधीची कमतरता निर्माण झालेली आहे. आपण जर हे मागे मी पाहिलं होतं आपलं काय तुमचं PWD आणि इतर ते काही पैसे आता दिले असणार त्यांना, 9,000 कोटी दिली काहीतरी म्हणतात, 84,000 कोटीचा बॅकलॉग होता. आणि मंत्रिमंडळात सुद्धा चर्चा झाली की कामं देतो आपण त्या कंत्राटदारांना, मग ते कामं नाही करत, कारण सांगतात ते पूर्वीचे पैसे द्या आम्हाला अगोदर.
तुमची
तर अडचणी निर्माण आहे ते असं असं की आता अजितदादांनी पण सांगितलं पैशाचं सोंग काही करता येत नाही.
पण आता
त्याप्रमाणे असे पैसे ज्यादा वाढले तर मग कुठे ना कुठेतरी ओढाताण होणार.
कुठेतरी राज्य
पण मग विरोधकांच्या
राज्य आर्थिक संकटात,
सरकार आर्थिक संकटात आहे का?
टीकेला उत्तर कसं देणार?
राज्य आर्थिक संकटात.
आर्थिकदृष्ट्या राज्याची घडी ही विस्कटते आहे का? कुठेतरी येणारी रक्कम आणि खर्च याचा ताळमेळ बसत नाही.
नाही, मी काय अर्थतज्ञ नसल्यामुळे मला ती आर्थिक घडी विस्कटते की नाही त्याच्यावर अधिक काही बोलणं जरा कठीण वाटतंय.
रोहित पवारांनी टीका केली, म्हणतात निवडणुका सरो मतदार मरो अशा पद्धतीचं वागणं सरकारचं आहे आणि जे महागड्या गाद्या वापरतात त्यांच्याकडे या anandacha shidha योजनेसाठी पैसे नाहीत का, अशी टीका केली.
असं आहे, आनंदाच्या शिधासाठी पैसे नाहीत याच्यावर टीका करणं वेगळं, कारण विरोधी पक्षनेत्यांचं ते काम आहे. तू सगळ्यांच्या जरी गाड्या विकल्या सगळ्या मंत्र्यांच्या तरी तेवढे पैसे होणार आहेत का? म्हणजे कुठे आपण काय उदाहरण देतो हे पण महत्वाचं आहे. बाकी ठीक आहे की आनंदाच्या शिधाला तुम्ही पैसे देत नाही तेवढा पुरतं बोलणं, त्याच्यावर टीका करणं, त्याच्याबद्दल माझं काय म्हणणं नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे विरोधी पक्ष नेता म्हणून.